नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आपल्याकडं असं एक म्हटलं जातं, विशेषतः ग्रामीण भागात, की जे काही करणी करणारे, वशीकरण करणारे, जादूटोणा, मूठ मारणारे, असं काहीतरी ते सगळं असतात ना, तर ते त्यांच्यावरती उलटतं असं म्हणतात. प्रत्यक्षात काय होतं माहीत नाही, ज्यांची त्याच्यावर श्रद्धा असेल किंवा ज्यांना ते पटत असेल त्यांना अनुभव आला असेल कदाचित, पण राजकीयदृष्ट्या असं एक घटना घडली आणि मी तुमच्या समोर ती ठेवतो आहे. तुम्हाला आठवत असेल, Delhi मध्ये जे एन यूमध्ये जो प्रकार घडला होता, भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह अशा घोषणा दिल्या गेल्या होत्या आणि ते सगळं उमर खालिद आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. तिथे कन्हैया कुमार उभा होता, तो म्हटला की नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला करावा नाही, तो सुटला. ह्या सगळ्या गदारोळामध्ये प्रत्यक्षामध्ये राहुल गांधींनी पण तिथे जाऊन त्यांना भेट दिली होती. म्हणजे भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह, अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, आणि काश्मीरच्या स्वातंत्र्यासाठी कसा लढा, ही जी सगळी मांडणी करणारे आणि त्याला जे पाठिंबा देणारे सगळे पुरोगामी डावे तथाकथित सगळे, आणि काय म्हणता येईल त्याला आम्ही ज्याला म्हणतो लिब्रांडो, असे सगळे, हे सगळे त्यांना पाठिंबा देत होते. आणि हे सगळे जेव्हा इंडिया आघाडी तयार झाली दोन हजार अठराच्या ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, आणि तेव्हाही त्यांचे सगळे समर्थक होते. म्हणजे भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाहचे जे सगळे पाठीराखे होते ते सगळे इंडिया आघाडीचे समर्थक होते. आणि आता परिस्थिती अशी आलेली आहे, म्हणून मी म्हणतो की तो काळ कसा सूड उगवतो किंवा जनकरणी केली त्याच्यावर ती कशी उलटती. आता इंडी तेरे तुकडे होंगे अल इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह अशी परिस्थिती निर्माण झालेली, आणि ही कोणी दुसऱ्यांनी केलेली नाही. हे जे वारंवार बोंब मारतात खाली की तुम्हाला तेच विषय दिसतात का, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं साधं. ही आत्ता Delhi च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Congress आणि आपमध्ये जी मारामारी सुरू झालेली आहे, सलग यापूर्वी पण आम्ही दोन Video त्यावर केलेले होते. हे सगळे ह्यांच्यातले मतभेद उफाळून वरती आलेले आहेत. Congress चे ज्येष्ठ नेते माजी मंत्री अजय माकन, त्यांच्या आईवडिलांची मला वाटतं हत्या झालेली होती, Delhi मधली गोष्ट तेव्हाची, राजीव गांधीच्या काळातली. मग ते त्यांचे पुत्र हे राजकारणात आले, केंद्रात मंत्री पण झाले. त्यांनी आरोप केलेला आहे अरविंद केजरीवाल यांच्यावरती की ते अँटी नॅशनल म्हणजे देशद्रोही आहेत. त्यांनी हे वक्तव्याबद्दल माफी मागावी. चोवीस तासाचा अल्टिमेटम Congress वाल्यांनी दिला होता, आता त्याला चोवीस तास का अठ्ठेचाळीस तासही उलटून गेलेले आहेत. त्यांनी काय पुढे ऍक्शन केली किंवा इंडिया आघाडीतून Congress ला कसं बाहेर फेकायचं हे ते बोललेले त्यांचे प्रवक्ते. आता इंडी आघाडी म्हणून जे काय होतं किंवा आता सारवासारवी अशी चालू आहे की ते बोललो तर काय झालं, इंडी आघाडी फक्त लोकसभेपुरती होती आणि विधानसभेपुरती नाही.
म्हणजे आता जे चित्र समोर आलं की पहिल्यांदा आम्ही आधी सांगितलं की यांच्या मारामाऱ्या सुरू झालेल्या होत्या राहुल गांधींच्या नेतृत्वाच्या संदर्भात. ममता बॅनर्जी कशा तयार झाल्या नेतृत्व करायला इंडिया आघाडीचा, आणि त्याला पाठिंबा देण्यामध्ये अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल, ममताचा तो पक्ष तर पाठिंबा देणारच, त्याच्यानंतर लालू प्रसाद यादव, शरद पवार, उद्धव ठाकरे या सगळ्यांनी खुलेपणानं ममताच्या नेतृत्वाचं समर्थन केलं होतं. हा पहिला झटका बसला. दुसरा झटका Delhi दंग्यातले जे आरोपी आहेत, इशरत जहा असो, ताहिर हुसेन असो किंवा तो शाहरुख पठाण असो, यांना Congress आणि A I M I M कसं ह्यांचं कौतुक करायला किंवा ह्यांना ते तिकीट देण्याची शक्यता निर्माण झाली म्हणून रोत म्हणजे सगळा गोंधळ तयार झाला होता. आणि आता चौथं त्याच्यावरचा अजून एक जो घाव त्याच्यावर पडलेला आहे अजय माकन यांच्या वक्तव्याचा की अरविंद केजरीवाल हे अँटी नॅशनल आहेत. शीला दीक्षित ह्या ज्या Congress च्या दीर्घकाळ राहिलेल्या तिथल्या मुख्यमंत्री होत्या, त्यांचे चिरंजीव संदीप दीक्षित हे तर पहिल्या दिवसापासून केजरीवाल यांचे विरोधक आहेत. आणि केजरीवालांनी जे बेताल आरोप केलेले होते ते शीला दीक्षित यांच्यावरती केले होते. यांच्या संडासमध्ये सुद्धा आठ आठ एसी कशा बसवलेल्या, हा आरोप आहे केजरीवाल यांचा तेव्हाचा. आता तेव्हापासून संदीप दीक्षित हे केजरीवाल यांच्यावरती खार खाऊन आहेत. प्रत्यक्ष Delhi मध्ये Congress चे जे सगळे कार्यकर्ते होते, जे सगळे पदाधिकारी होते, त्यांना वारंवार जो त्रास झालेला आहे तो आम आदमी पक्षाचा झालेला आहे. आणि राहुल गांधी त्यांच्या तथाकथित देशव्यापी अशा इंडी आघाडीसाठी म्हणून आपल्या त्यातल्या त्या स्थानिक पातळीवरच्या Congress कार्यकारिणीचा कार्यकर्त्यांचा बळी दिला. किंवा कन्हैया, ते आम्ही Video केला होता, कन्हैया कुमार सारखं पार्सल बिहारमधून तिथं आणलं आणि त्याला तिकीट दिलं आणि त्याला उभं केलं, त्याच्यातून काय वाटोळं व्हायचं ते झालं. म्हणजे इंडी आघाडी तयार करण्यासाठी म्हणून पश्चिम बंगालमधल्या Congress च्या सगळ्या पूर्णपणे यंत्रणेचा, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सगळ्यांचा बळी राहुल गांधींनी दिला. अधीर रंजन चौधरी सारख्यांचा तर शेवटी पराभव झाला त्या सगळ्यातून. आणि इकडे Delhi ला मध्ये सुद्धा अरविंद सिंग लवली तेव्हा जे प्रदेशाध्यक्ष होते Congress चे, कन्हैया कुमारला तुम्ही इकडं का आणलं निवडणूक लढवण्यासाठी, त्याची प्रतिमा चांगली नाहीये Delhi च्या लोकांसाठी, म्हणून तो एक प्रकरण घडलं. आता अजय माकन जेव्हा अरविंद केजरीवाल यांना अँटी नॅशनल म्हणाले, देशद्रोही म्हणायला लागले, तेव्हा आता ते बोंबा मारा आले. म्हणजे इंडी आघाडीमध्ये Congress ला कसं ठेवायचं नाही हे कोण सांगणार? <laughs> आम आदमी पक्ष, की ज्याचे फक्त तीन खासदार आहेत, चार खासदार आहेत काहीतरी, त्याचे तीनच खासदार आहेत मला वाटतं पंजाबमधून निवडून आलेले. Delhi ला ते एकही त्यांना जागा मिळाली नाही. आता Delhi च्या निवडणुका तोंडावरती ही गरमागरमी ह्यासाठी सुरू आहे की Delhi आणि पंजाब त्यांचे दोनच राज्य, त्याच्यातले Delhi, कारण की Delhi तर त्यांची सुरुवात झालेली. इंडी आघाडीमध्ये हा पक्ष, बरं ह्याच्या विरोधामध्ये Congress चे सगळे स्थानिक कार्यकर्ते आहेत. इंडी आघाडीचं काही बाजूला ठेवा, पण आम्हाला ह्या आम आदमी पक्षाशी कुठल्याच पद्धतीची तडजोड करायची नाही, ही भूमिका Congress च्या कार्यकर्त्यांची आधीपासून आहे. Delhi मध्ये तर इंडी आघाडी झाली, त्या पंजाबमध्ये तर इंडी आघाडी होऊच शकली नव्हती. लोकसभेला सुद्धा मी सांगतोय, म्हणजे तीन राज्य असे होते की इंडिया आघाडीमध्ये हे पक्ष एकत्रच आहे, पण पश्चिम बंगालमध्ये ममतांनी सांगितलं की मी इंडीमध्ये नाही, बाकीच्या भारतात असेल. अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाने, आम आदमी पक्षाने पंजाबमध्ये आम्ही इंडी आघाडी म्हणजे Congress बरोबर नाहीत, आम्ही आमचे वेगळे. आणि केरळमध्ये डाव्याने सांगितलं की आम्ही इंडिया आघाडीत नाहीत, आम्ही आमचे वेगळे, पण पश्चिम बंगालमध्ये आम्ही इंडिया आघाडीत आहोत. आता हा जो सगळा गोंधळ होऊन बसलेला आहे, सर्वसामान्य जो मतदार आहे तो मतदार असं त्याला असं सांगून जमत नाही की नाही नाही लोकसभेसाठी आपली आघाडी आहे आणि विधानसभेसाठी नाही, केरळच्या बाहेर आपली आघाडी आहे, केरळमध्ये नाही. किंवा तृणमूलच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की पश्चिम बंगालमध्ये आपलं Congress बरोबर नाहीत पण बाहेर मात्र Congress बरोबर आहे, असं नाही जमत. किंवा अगदी आता लोकसभेची पोटनिवडणूक झाली, राहुल गांधी यांनी राजीनामा दिला, त्या जागेवरती प्रियंका वाड्रा उभे राहिल्या, त्यांच्या विरोधामध्ये सीपीएमने उमेदवार उभा केलेला होता. खरं तर पोटनिवडणूक होती, काहीच फरक पडणार होता इंडिया आघाडीमुळे, तर तुम्ही तरी त्यांना पाठिंबा द्यायचा किंवा त्यांनी तरी तुम्हाला काहीतरी हे करायला पाहिजे होतं ना, पण तसं झालेलं नाही. कारण की केरळमध्ये आता पुढच्या वर्षी विधानसभेच्या निवडणूक आहेत, मला वाटतं दोन हजार सव्वीसला. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती Delhi चं म्हणून आम्ही वारंवार ह्याच्या आधी पण Video केले, तो विषय यासाठी तुमच्यासमोर ठेवतोय की हा जो प्रकार घडलेला आहे, अरविंद केजरीवाल म्हणजे आम आदमी पक्ष आणि तिथली स्थानिक Congress यांचा आपसामधला वाद आहे सगळा, आणि तुम्ही तुमच्या बाकीच्या स्वार्थासाठी म्हणून ते जर दाबून टाकू शकत दाबून टाकू पाहू पाहत असाल तर ते दबल्या जाणार नाहीये. आणि त्याचा सगळ्यात मोठा तोटा असा होईल, कार्यकर्त्यांचं मनोबळ, त्याचं मनोबल खच्ची होतं, कार्यकर्ता निघून जातो. जसं अरविंद सिंग लव लवली सारखे प्रदेशाध्यक्षांनी राजीनामा दिला आणि ते निघून गेले, त्यांना कुणी भाजपवाल्यांनी बोलवलेलं नव्हतं, त्यांच्या मागे ईडी सीबीआयच्या केसेस लागलेल्या नव्हत्या, प्रत्यक्षामध्ये त्याचं कुठल्याही तिथल्या काहीतरी स्थानिक भाजपाशी भांडणे असं पण झालेलं नव्हतं. अरविंद सिंग लवली यांनी आपशी सुद्धा काही बोललेले नव्हते. पण तुम्ही त्या कार्यकर्त्यांना पूर्णपणे काय म्हणता येईल त्याला की त्यांचं सगळं खच्चीकरण केलं, त्यांना स्वातंत्र्य ठेवलं नाही आणि कन्हैया कुमार सारखा उमेदवार तिथं ठिकाणी लादला. कशासाठी? तुम्हाला तुमची तथाकथित सेक्युलर एक इमेज तयार करायची होती म्हणून. म्हणजे राहुल गांधींच्या नेतृत्वाचं सगळ्यात मोठी अडचण ही आहे की ते काहीच विचार करत नाहीत, बिंदास बोलून टाकतात, निर्णय घेऊन टाकतात, ठरवतात. त्यांच्या बाजूचे दरबारी राजकारण जे सगळे त्यांची झेलणारे आहेत ते पण त्याला होला हो करतात. ह्या सगळ्यातून प्रत्यक्ष सर्वसामान्य कार्यकर्ता जो आहे त्याचं मरण येतं. आम्हाला ट्रोल करणारे हे विसरतात की आम्हाला काही फरक पडत नाही, मी तर वैयक्तिक कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, कार्यकर्ता नाही. एखाद्या राजकीय पक्षाचं नुकसान झालं किंवा फायदा झाला त्याचा आम्हाला काही फायदा होत नाही, पण जो कार्यकर्ता आहे प्रत्यक्षामध्ये त्याला असं उंटावर बसूनच शहाणपणानं काही होणार नाही त्याचं.
Congress किती ग्रेट आहे, राहुल गांधीचं नेतृत्व म्हणजे जगातलं एकमेव कसं आहे, देशात सध्या तोच कसा तारणार हे म्हणायला सगळं ठीक आहे, पण जो प्रत्यक्ष Congress चा कार्यकर्ता अरविंद सिंग लवली सारखा तिथं काम करत असतो त्याला राजीनामा देण्याशिवाय काही पर्याय उरत नाही. किंवा ज्या पद्धतीनं अधीर रंजन चौधरीचं खच्चीकरण केलं गेलं पश्चिम बंगालमध्ये, सचिन पायलटचं राजस्थानमध्ये केलं गेलं, हे सगळी उदाहरणं आहेत. किंवा किंवा कुमारी सेलजांचं आता हरियाणामध्ये, म्हणजे त्याच्यात तोही पक्ष हुडाही बुडाले, सेलजाही गेले आणि सगळंच झालं. रणदीप सुरजेवालासारखे जे उटपटांग आहेत, जे कधी निवडून येऊ शकत नाही, त्यांचं डिपॉझिट पण वाचत नाही निवडणुकीला उभं राहिले, तर अशा लोकांना तुम्ही जवळ करता, अशा लोकांना विधान परिषदा किंवा राज्यसभा देता, अडचण इथे आहे. आता इंडिया आघाडी ज्या पद्धतीनं भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह ह्याचं कौतुक करत होते, ते कन्हैया कुमार, उमर खालिद, शर्जील इमाम, नताशा नरवाल, ते सगळे तुम्ही देवांगना कालिता, सगळे एकापेक्षा एक नाव तुम्ही काढा. आणि त्यावेळेस सगळं जसं वातावरण तयार केलं गेलं होतं, किंवा जिग्नेश मेवाणी त्या गुजरातमधले, हे सगळे नावं तुम्ही काढा. आत्ता एकतीस तारीख उद्या आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो, त्या सगळ्या आपल्याकडे एल्गार परिषद झाली होती ना, तेव्हा ह्या जिग्नेश मेवाणींचे कौतुक चालत होते. हे सगळे लोक ज्यांचे कौतुक मीडियानं केले होते, मोदीने हिमालय में जाके हड्डिया गलानी चाहिए हे वक्तव्य शर्जील इमामचं दोन हजार एकोणीस, त्या जिग्नेश मेवाणीचं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी दोन लोकसभेच्या निवडणुका झाल्यात. आता मी सांगितलं म्हणून, अन्यथा बऱ्याच जणांना जिग्नेश मेवाणीचं नावही लक्षात नाही आता. आणि ज्या मीडियाने त्यांचे कौतुक केले होते ते मीडिया तरी आता पाकिट पत्रकार कुठे गेलेत कोणास ठाऊक. बघूयात. भारत तेरे तुकडे होंगे म्हणणाऱ्या, त्याला पाठिंबा देणाऱ्या इंडिया आघाडीचीच परिस्थिती इंडिया आघाडी तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह अशी होऊन बसलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.